नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक 10 सप्टेंबर 2025चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज पारनेर येथे एकूण 19,605 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला 1500 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 1300 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे 1100 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला 700 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर चार नंबर क्वालिटीचा कांदा 200 रुपयांपासून 600 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोल्टा गोल्टी कांद्याला 700 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.